तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. कशी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर सर स्वागत आहे. jay bhim सगळ्यांना.
jay Bhim, jay Bhim.
jay Bhim.
No बुद्धाय.
तर भरपूर दिवसांनी आपण एक आपला एक ब्लॉग येत आहे गाईस, आणि आपले short video तर रोज येतात आहे आणि तुम्ही भरभरून प्रेम देत आहेत.
नवीन ब्लॉग येत आहे.
तर असंच प्रेम आमच्या शॉर्ट व्हिडिओवरती देत आहे. आमचे गाण्यांचे डान्सचे व्हिडिओ येत आहेत, तर असंच आम्हाला भरभरून प्रेम देत राहा. आमचे साडेसहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. आम्ही सात हजार सबस्क्रायबरच्या वाटा वा दिशेने वाटचाल करत आहोत.
वाट बघत आहो, लवकर करा.
हां, तर तसंच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा गाईस. आणि आज खास आम्ही ब्लॉग करण्याचं कारण तुम्हाला सा थोड्याच वेळात आम्ही दाखवणार आहोत.
माझं
आजचा विशेष ब्लॉग असणार आहे आणि तुम्ही या ब्लॉगच्या माध्यमातून शेवटपर्यंत जुळत राहा आणि आमचा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही तर तेही करा. तर चला मग आता आपण जाऊया फटाफट आणि ब्लॉग आज कशावरती आपण चालू केला आहे, काय केलं आहे आणि काय असणार आहे विशेष, तर आपण तुम्हाला दाखवूया पुढे. तर चला तर मग तुम्ही आमच्याबरोबर लास्टपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ आमचा बघत राहा. चला तर मग जाऊया काही. चला
गाईस, मी निघालो आहे.
अय, अरे पुढं कुठं चालले वा?
अरे हा, तू चालू कर.
अरे आले आले आले. आम्ही बघा आता कुठं आलोय, तुम्हाला दाखवते गाईज. हे बघा आम्ही कुठं आलो.
ए बघा मी किती आलो आहे.
हे बघा आम्ही आलोय चष्म्याच्या दुकानात.
चष्म्याच्या.
काय बरं आकेजी?
हा चष्म्याच्या दुकानात आलेलो आहे कारण की तुमच्या ताईचा तीन दिवसापूर्वी चष्मा पडला होता
आणि माझ्यामुळे यांनी पण बनवलाय, खोटं नका बोलू आता.
आणि तर आपण दाखवूया तुम्हाला कसं काय आहे तो. आणि हे बदलापूरला दुकान आहे.
चला आतमध्ये जाऊया आपण.
आपण काय कुठे ॲडव्हर्टाइजमेंट नाही करत आहे.
हे बघा
एक ब्लॉग म्हणून आम्ही जे काही बनवलंय तुम्हाला बोललो होतो व्हिडिओच्या सुरुवातीला की एक खास हे आहे म्हणून सरप्राईज आहे तुमच्यासाठी.
चष्मा.
तर भावनाताईंनी कसा चष्मा बनवला आणि मी कसा चष्मा बनवला, आम्ही चष्मा घ्यायला आलेलो आहे.
<laughs>
तर तुम्हाला दाखवतो तर या दुकानाच्या आतमध्ये आणि दादाचं स्वागत आहे. हे बघा असं शॉप आहे त्यांचं, खूप सुंदर असं शॉप आहे मस्तपैकी. आणि आम्हाला आवडली त्यांची पण सर्व्हिस खूप छान आहे गाईस. इथं आल्यानंतर ते पाणी बिणी पण देतात, चॉकलेट पण देतात. आणि नंतर त्यांच्याकडे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, एक ब्लॉग काढतोय म्हणजे तो तुमचं म्हणजे त्यांच्याकडे डिस्काउंट पण आहे. तर कुठले कुठले डिस्काउंट आहे काय आहे तर तुम्ही नक्की या, खूप सुंदर दुकान आहे आणि त्यांचं त्यांना नॉलेज पण भरपूर आहे.
आणि व्हरायटीज खूप आहे तुम्हाला.
हां, आणि आम्ही कुठलं बनवलंय, आम्ही कुठले बनवले चष्मा काय बनवले तुम्हाला आता दाखवतो.
हे बघा मी दाखवते व्हिडिओच्या माध्यमातून.
आणि तुमचं ताई दुकान दाखवत आहे, तुम्ही बघून घ्या. ट्रू आईज नाव आहे आणि यांच्या बदलापूरमध्ये पण शाखा आहे ना, ही बिलवलेली शाखा आहे बदलापूरमध्ये, भोसले वडापावच्या समोर.
हे बघा
आणि एक कुठे एक बदलापूर स्टेशनला आहे वेस्टला. तर तुम्ही नक्की
तू सांग, तू सांग.
एक स्टेशन के पास है ट्रेंड्स मॉल के नेक्स्ट बिल्डिंग से पहले शॉप नंबर नाइन.
हा, ओके. हे बघा, अजून व्हरायटी इकडे पण आहे गाईज, व्हरायटी.
आणि अजून एक सांगायचं झालं तर म्हणजे इकडे आल्यानंतर तुम्हाला फ्री I checkup आहे. म्हणजे तुमचा नंबर किती आहे, काय आहे त्या हिशोबाने तर तुम्हाला ते पहिले फ्री I checkup होणार, तुमचं तुमचा नंबर सांगितला जाणार. त्याच्यानंतर तुम्हाला कुठल्या फ्रेममध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटी आहेत, तुम्हाला आवड आवडतील अशा, मग ते तुम्हाला चॉईस करणं आहे. आणि त्यांच्यामध्ये ऑफर पण भरपूर आहेत, तर ते ऑफर पण ते तुम्हाला नंतर आपण सांगू. तर पहिले आपण बघूया, ते ताई दुकान दाखवते तुमच्या कुसुम ताई, बघून घ्या.
हे बघा, व्हरायटीज व्हरायटी, कुठला घ्यायचा, फक्त पैसे तयार ठेवा. <laughs> हे बघा, डोळे चेक करूनच तुम्हाला गॉगल देणार.
हे गॉगल्स आहेत अनेक प्रकारचे छान छान.
ओके, तर चला बघूया आम्ही कुठले चष्मे बनवले तर.
सर्वात आधी आपण कुसुम ताईचं दाखवूया. त्याचा माझा बघू शकता तुम्ही.
हा, दाजीचा तर लय भारी बाबा.
तर माझा चष्मा तुम्हाला कसा आवडला तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्की सांगा.
एकदम स्टायलिश.
आणि चष्मा घेतल्यानंतर पण ते काय काय आपल्याला देतात ते पण आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू.
हा,
म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये त्याच्यानंतर पण चष्मा त्याच्यानंतर अजून काय काय देतील चष्म्याबरोबर ते पण आपण तुम्हाला दाखवू.
चष्म्याबरोबर काय काय फ्री आहे?
रिजनेबल रेटमध्ये आहे, तर काय बघा तुम्ही. आणि आता बघा दोन मिनिटात आपला चष्मा येत आहे,
हा, तुम्ही किती पण लांब असेल तरी इथंच खरेदी करायला या बरं का.
तुम्ही बघू शकता गाईस.
राईट, सलमान खान,
शाहरुख खान.
तर बघा गाईस, तुम्ही बघू शकता तर एक नवीन ट्रेंड आलेला आहे, तर मला खूप आवडला होता.
शाहरुख खान, राईट.
आणि नंबर तर त्याच्यामध्ये चष्मा आहे, तर मला वाटतं हे बटरफ्लायचा शेप आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि कसा वाटला तुम्हाला माझा गरिबाचा चष्मा तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करून नक्की सांगा.
<laughs>
आणि तुमच्या कुसुमताईंनी पण बनवलेला आहे, हां, तर आपण तो पण दाखवूया.
समोरून बघा. राईट,
तर असा बनवलेला आहे अशा प्रकारे मस्तपैकी, आता एकदम क्लिअर दिसत आहे.
चालू केलंय का?
आणि तुमच्या कुसुमताईचा आता कुसुमताई तुमचा चष्मा घालायचा, अरे बापरे, नवीन चष्मा त्यांनी बनवलेला आहे.
मी नॉर्मलच केलाय. हा,
नॉर्मल म्हणजे शोभल असं केलेलं आहे त्यांनी.
पण माझा मागातला नाही बरं का.
मागातला काय मा दोघांचा सेम आहे, मागातला काही नाही.
ग बसा.
हा
क्वालिटी कोणाची भारी वाटते खरंच सांगा बाई.
अरे मग तो बटरफ्लाय ते तो पुरुषच आहे ट्रेडवाला.
पप्पाची पप्पाची पप्पाची
तर बघा अशा प्रकारे कुसुमताईंनी तुमचं बनवलेलं आहे. आणि बघा बघू शकता तुम्ही, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला कुसुमताईचा चष्मा.
एकदम मस्त.
आणि गा याच्यामध्ये खासियत असं आहे गाईस की जी फ्रेम लावलेली आहे ती कुठली फ्रेम आहे दादा?
दोन तीन दिवस झाले खूप डोकं दुखत होतं माझं.
ये फाइबर में फ्रेम है.
हा
फायदा की फ्रेम है.
नाही,
नाही नाही म्हणजे ते आता समजा जर टी व्ही
सॉफ्ट करा.
ग्लासेस में हाँ, तो प्रोटेक्टिव लेंस है ये, ब्लू ब्लॉक, जो laptop, T V, P C, mobile, computer, इन सारी चीज़ों से प्रोटेक्ट करेगा ये प्रोटेक्टिव लेंस.
विवी तुम्ही बघा. हां हां म्हणजे गाईस असं म्हणणं, ते दादाचं असं म्हणणं आहे की काय ते computer T V जे काय त्याचं ते प्रकाश पडतो ना, तर ते ग ग्लासला म्हणजे आरपार नाही
Protective lens
हा,
होणार, ते कट होणार ते. म्हणजे एवढे असे दोन्ही ग्लास आहेत.
आपली टॉर्च जर आपण पेटवली ना तर ती डोळ्यावर चमकते, तर ते नाही होणार ह्या काचने.
हां,
म्हणजे त्यांनी आम्हाला गाईड केलं तर
होणार सर, रिफ्लेक्ट होणार.
रिफ्लेक्ट नाही होणार, रिफ्लेक्ट म्हणजे पार नाही होणार, ते कट होणार ती तिथल्या तिथं.
तसं. हा हा
तर अशी त्यांनी ग्लास बसवलेली, त्याचं खासियत आहे. तर चष्मा नका बघू, फक्त ग्लासमध्ये पण अशी खासियत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त चष्मा बनवलेला आहे दोघांचा. आणि त्याच्यामध्ये पण ते ऑफर आहे गाईज, तर ते ऑफर ते दादाच सांगतील, तर ते बघा.
बाय वन गेट वन सुद्धा आहे.
येस, थ्री थाउजंडमध्ये बाय वन गेट वन आहे.
तर हां, तर म्हणजे तुम्ही नॉर्मल समजा जर तुमची फ्रेम जर घेतली तुम्ही आणि ग्लास जर घेतली तर दीड हजार रुपये, तर तीन हजारामध्ये बाय वन गेट वन आहे.
हो, फ्रेम आणि फोर फिफ्टीमध्ये फ्रेम स्टार्ट आहे.
त्याच्यामध्ये मग ते थोडंफार कन्सेशन देतात. आणि त्याच्यानंतर आपण बघूया ते की सुंदर असं त्यांनी बघा आपल्याला कवर दिलेलं आहे. हे बघा, हे माझं कवर आहे, बघू शकता तुम्ही गाईस. जरा खोला ना दादा, हे हे खोला. हे बघा, असं सुंदर असं कवर दिलेलं आहे. आणि तुमचं कुसुमताईचं.
आणि हे
पिंक.
टिंग
आणि हे बघा, हे आपल्याला चष्मा पुसायला एक हे देतात आहे
मला पण असं पिंक आवडतं.
टिश्यू
आणि त्यांच्याच याचं हे आहे. आणि यांनीच ग्लास पुसायचं आहे, कारण की हे एकदम सॉफ्ट असतं. तर तुम्ही बघू शकता, हे आपल्याला दिलेलं आहे एक मस्तपैकी. आणि कुसुमताईला पण दिलं आहे. आणि बघा, हे त्यांचं ट्रू आईसचं एक चष्मा क्लीन करायचं आहे. किती दिवसांनी करायचं दादा हे जे लिक्विड आहे ते?
काय? ये क्लीन करने के लिए सर, आपका ग्लासेस वगैरह सब क्लीन करने के
हाँ, तो कितना दिन में करने का है? दो दिन में, एक दिन में,
लिए कम से कम वन वीक.
वन वीक में?
हाँ, वन वीक का गैप देके वन वीक में करना.
म्हणजे एक आठवड्यानंतर तुम्ही हे लिक्विड आहे ना त्यांच्याकडून म्हणजे तुमचा चष्मा क्लीन करू शकता. आणि ते हे बघा, त्यांनी ते दाखवलेलं आहे. बघा, हे बघा, त्यांनी कपडा पण दिलेला आहे मस्त, त्यांचा ट्रू आईसच्या कंपनीचा टिश्यू दिले आहे बघा. त्यांचेच दुकानाचं शॉपचं नाव आहे मस्तपैकी ट्रू आईस ऑप्टिशियन. तर त्यांनी मस्त तुम्ही क्लीन करू शकता. तर अशा प्रकारे ते आपल्याला हे बघा देतात आहे मस्तपैकी. तर हे तुम्ही नक्की या शॉपला आणि हां, आणि ते पण अजून एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो की आपला चष्मा कसा आहे दादा, वॉटरप्रूफ,
याने साफ करायचं गाईज, नाही तर टाकाल पाण्यात.
हो, पूर्ण चष्मा वॉटरप्रूफ आहे.
पाण्यामध्ये पडू द्या, कशामध्ये पडू द्या, ते पण पूर्ण वॉटरप्रूफ चष्मा आहे.
काहीच प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम.
गाईज चष्मा आलाय बाबा, आज खूपच त्रास झालाय मला.
आणि हे बघा अजून एक आहे, आपण काय त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट नाही करत आहे. आणि त्यांनी मस्त आपल्याला प्रकारे छोटीशी ट्रू आईस ऑप्टिशियनची त्यांनी आपल्याला एक एक हे पण दिलेलं,
पिशवी दिली
क्वालिटी पिशवी
पिशवी पण दिलेलं, पिशवी पण दिलेली मस्तपैकी. आणि आपण आता हे घरी घेऊन जाऊ शकतो. आणि अशा प्रकारे पैसे द्यायची गरज नाही. चला आता जाऊया.
ते तर माहितीच आहे.
पैसे ते दादा हसतंय. आणि खूप मोठं शॉप आहे, तर बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
आणि माझं तर एकच म्हणणं आहे गाईस, तुम्हाला जर खरोखर तुमच्या जर नंबरचा चष्मा बनवायचा आहे, आम्ही आतापर्यंत खूप चष्मे बदलले आणि फसलो. आम्ही कोणाचं नाव नाही घेत गाईस, पण जिथं जे चष्म्याचं दुकान असेल, अनुभवी माणूस ज्याला पूर्ण चष्म्याचं नॉलेज आहे, अशाच दुकानात जाऊन तुम्ही चष्मा बनवा. भले शंभर दोनशे रुपये जास्त गेले चालतील, पण तुम्हाला चष्मा तुमचा चांगला भेटेल, त्याचं नॉलेज भेटेल, तुम्हाला यूज कसा करायचा, काय करायचं, हे ते असं असं माझं तरी म-, म-, मत आहे. तर तुम्ही म्हणाल तुमच्याकडे पैसा असाल म्हणून तुम्ही चांगल्या दुकानात गेला, असं काही नाही गाईस.
नाही, आम्ही मी पण सहमत आहे यांच्या मतामध्ये.
हां, कारण की ते कसं होतं, काही दुकानामध्ये आपण जातो तर आपल्याला जशी व्हरायटी पाहिजे तशी भेटत नाही, आणि आपण काय करतो, जाऊ दे आपण इथूनच घेऊया कमी रेंजमध्ये हे ते, आणि नंतर ते माहीत पडते एक दीड महिन्यानंतर तो लूज झाला, नंतर आपण कुठेतरी अडकवला तो पडला. तसं तुमच्या कुसुमताईचं झालं, त्याला वेळ दोन तीन दिवस अगोदर सांगितलं होतं की लूज झाला आहे, तर तो म्हणतो दोन दिवस ठेवा, एक दिवस ठेवा. म्हणजे ॲक्च्युली माझं असं म्हणणं आहे की त्यांना पण ति-, तिथल्या तिथं नाही, त्यांना पण म्हणजे जे शॉपमध्ये असतात ना त्यांना पण तिथं फिटिंग बिटिंग करता आला पाहिजे, म्हणजे एवढं तर नॉलेज पाहिजे.
स्टॉप स्टॉप, जाऊ दे जाऊ दे,
नॉर्मल असेल तर काम करू शकतात ना, बरोबर ना दादा?
जाने दो जाने दो, हो गया वो हो गया.
नॉर्मल असेल तर.
कुछ भी ऐसा रहेगा सर्विस आपको ऑलवेज फ्री मिलेगी, कभी भी कोई भी ऐसा प्रॉब्लम हुआ तो सर्विस ऑलवेज फ्री.
म्हणजे यांच्याकडे बघा, तुमच्याकडे सर्व्हिस पण फ्री आहे, तुमचं काय लूज झालं काय झालं त्याचे काय पैसे घेतले जात नाही. तर तुम्हाला सर
काय नाही म्हणजे चष्मा लूज झाला असं बोला. हो काय लूज?
हो हो
कुछ भी ऐसा लूज टाइट लूज हुआ या क्रैक होता है तो प्लस वो अंडर वारंटी रहता है।
हा Okay okay. आणि हा सोनू बघा, तुमचा विराट कोहली कुठेही चालू होतो मोबाईल घेऊन.
डाला क्या उसमें ये वाला
बघू शकता गाईज, इथं पण व्हरायटीज आहे भरपूर. हे बघा.
तर गाईस, हा ब्लॉग इथेच एंड होत आहे.
तर गाईज आमचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, जास्तीत जास्त शेअर करा.
अच्छा कितना बोलता हूँ, ऐसा बोलते हैं कि बनाया गया ये
तर गाईस, आमचा ब्लॉग इथेच एंड होत आहे.
बहुत सारे लोग ये सेकंड बार ये स्टॉक आया है, फर्स्ट टाइम आया ये स्टॉक गया, फिर सेकंड टाइम
तर आता मी जात आहे इथून चष्मा घेऊन.
ये वाला क्या बोलते हैं
सेकंड टाइम ये दोबारा से रिपीट हुआ है।
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, bell icon click bell icon click करायला अजिबात विसरू नका.
<laughs>
और ये नहीं है अभी, यहाँ देखो आपका टोटल स्टॉक है, सब में आपको बड़े बड़े साइज सब मिलेंगे।
चालतो, बाय बाय गाईस. तर गाईस, मम्मी आपले फोटो काढ
बाय बाय.
ये शमा प्रवीण ना?
आणि माझे चॅनल.